इंदुरीकरांनी त्यांच्या मुलीचा साखरपुडा भव्य दिव्य असा पार पडला. मग अगदी मुलीने गॉगल घातलेला असेल, तिने डान्स केलेला असेल, तिची वरात असेल, अनेक गाड्यांचा ताफा असेल. मी त्यांचं अभिनंदनच करेन, कारण शेवटी वडिलांना आपल्या मुलीचं लग्न करताना जो आनंद असतो तो कुठेच दुसऱ्यांना नसतो. पण इंदुरीकर हे सगळं करत असताना दुसऱ्यांच्या गोरगरीब मध्यमवर्गीय घरांमध्ये जेव्हा वराती काढल्या जातात तेव्हा तुम्ही नावं ठेवता. जो प्रत्येकजण आपापल्या परीनं खर्च करतो त्यांनाही तुम्ही भंगार म्हणता. लग्न साधी करा असे संदेश देता. अहो, लग्न तुमचा तर साखरपुडा आहे, तुम्ही करावा. तुमच्या मुलीसाठी तुमच्या लग्नाला त्या कार्याला आमचा कुठलाही विरोध नाहीये. ज्याची जशी ऐपत असेल तसा तो खर्च करत असतो. परंतु तुम्ही जे हे जे प्रबोधन करताना तर मला असं वाटतंय की दुसरा सांगे ब्रह्मज्ञान आणि स्वतः कोरडे पाषाण, म्हणजे तुम्ही काही प्रबोधनकार किंवा कीर्तनकार नाही, तुम्ही शेवटी कॉमेडियनच आहात हे सिद्ध केलं तुम्ही. कारण तुम्ही जे सांगताय ना त्या गोष्टी अंमलात आणल्या पाहिजेत. आणि तुम्ही दुसऱ्यांच्या ज्या काही घरातल्या मुली आहेत, आई वडील आहेत, यांना नावं ठेवायची, यांना कमी लेखायचं, त्यांना जे आहे ते आदेश द्यायचे, उपदेश द्यायचे आणि स्वतः मात्र ते पाळायचे नाही. मला असं वाटतंय की जे गोरगरीब लोक आहेत ज्यांच्याकडे तुम्ही कीर्तन करायला जाता, त्यांच्याकडनं मानधन घेता, त्यांना त्यांच्या घरातल्या मुलींची मुलांची लग्न जशी करायची आहेत ना तशी करू द्या. आता यापुढे तरी कीर्तनात असला शहाणपणा शिकवायला जाऊ नका.